SANGLI जिल्ह्याचा विकास करणाऱ्या संजय काकांना मोठ्या फरकाने निवडून द्या, ज्योतिताई पाटील विटा परिसरात प्रचार. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून SANGLI जिल्ह्याचा विकास करणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने निवडून द्या, असं आवाहन सौ ज्योतिताई संजय काका पाटील यांनी केलं आहे. भाजपा प्रणित महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज खानापूर आटपाडी मतदारसंघात विटा, बामणी, मंगळूर, पारे, कुर्ली, चिंचणी आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. यात येत्या सात मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अब की बार चारसो पार हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी सगळ्यांनी मताधिक्याने संजय काका पाटील यांना निवडून आणायचं आहे. SANGLI जिल्ह्याचा विकास भाजपाच्या माध्यमातून संजय काका पाटील यांनी केला आहे. हा विकासाचा रथ असाच पुढे नेण्यासाठी संजय काकांना मोठ्या फरकाने निवडून द्या, असं आवाहन ज्योतिताई पाटील यांनी केलं आहे. यावेळी विटा शहर परिसरातील महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.